Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या भाड्याच्या घराचं होम टूर, जे की 1 RK आहे. ठीक आहे, 1 RKचा फ्लॅट आहे आणि त्यामध्ये मी भाड्याने म्हणजेच रेंटने राहते. मग त्याचं होम टूर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ते शेअर करण्याचा मेन पॉईंट म्हणजे तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे की म्हणजे मी कसं काय माझं जे साहित्य आहे किंवा माझ्या घरामध्ये काय काय अवेलेबल आहे ते सगळं काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. किंवा इतक्या छोट्याशा रूममध्ये मी सगळा काही माझा संसार असतो किंवा माझं जे काही संसार मी बहरलेला कसा आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. I hope तुम्हाला सगळं काही मनापासून आवडेल अशी मी आशा करते. आणि जरी काही माझं चुकलं असेल, इथं हे नको तिथं ते नको, हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, तरी तुम्ही मला सजेशन बिंदास्त द्या. मी कोणत्याही प्रकारचा राग मानून घेणार नाही आहे. ठीक आहे, तर असंच कंटिन्यू राहा. आणि मी आज तुम्हाला माझ्या 1 RK छोट्याशा फ्लॅटचा, जो की मी रेंटने राहते, त्याचा तुम्हाला होम टूर देते. ठीक आहे, म्हणजे कुठं काय ठेवलेलं आहे, कुठं काय मी ॲडजस्ट केलेलं आहे, सगळं काय सांगते. कारण तुम्हाला सांगायचं झालं तर जागा खूप कमी आहे पोरांमुळे, म्हणजे पोरांच्या ह्याच्यामुळे खूप जागा राहते लागते. त्यामुळे काय काय साहित्य मी वगैरे हे केलं ते तुम्हाला समजेल. आता मी कुठं राहते काय राहते हे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेलंच आहे स्टार्टिंगला. ते तुम्ही जर पाहिलं नसेल तर व्हिडिओ जाऊन पहिल्यांदा पहा, म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या नक्की लक्षात येईल. ठीक आहे, तर वेळ न घालवता लवकरात लवकर आपण वळूया मेन विषयाकडे. माझ्या जो 1 RK फ्लॅटचा तुम्हाला होम टूर देते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच माझे लाईफस्टाईल रिलेटेड ब्लॉग किंवा ट्रॅव्हल्स रिलेटेड ब्लॉग किंवा कुकिंग रिलेटेड ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. ठीक आहे, तर चला मग सुरुवात करूया.
तरी एव्हरीवन, इथं तुम्ही बघू शकता मी आता सुरुवात करते लिफ्टपासून. ही लिफ्ट आहे आणि इथून पायऱ्या आहेत, त्याला डोर आहे कारण पोरं वगैरे जाऊ नयेत म्हणून. 6व्या मजल्यावरती फ्लॅट आहे, त्यामुळे जरा हे होतं म्हणजे रिक्स असतं म्हणून पोरांनासाठी सेफ्टीसाठी ठेवलेलं आहे ते. आणि दरवाजाच्या समोरसुद्धा एक बाल्कनी आहे आणि मस्त असा हायवेसुद्धा जातो. वातावरण खूप छान आहे. हा जो हायवे आहे तो हायवे मुंबई गोवा हायवे आहे किंवा जैन पेटी पण आहे. आणि ही बघू शकता ही जी रूम आहे ही रूम माझी आहे, म्हणजे मी इथे राहते. आणि बेड, त्याचबरोबर शिलाई मशीन सगळं काही ॲडजस्ट करता करता रूम पूर्ण पॅकच झालेली आहे. तसं बघायला गेलं तर मी ह्या रूममध्ये जवळजवळ आता 3 वर्ष झालं राहते आणि खूप छान आहे. इथं पोरं वगैरे आजार पडत नाहीत, त्यामुळे चेंज करण्याचा सुद्धा काही मी विचार केला नाही. आणि त्याचबरोबर रूम मालकीनसुद्धा खूप भारी आहे, म्हणजे त्यांचीसुद्धा असं काही नाही की 11 महिन्यांनी रूम खाली करा. आता सर्रास बघायला गेले ना तर 11 महिने झाले ना रूम खाली करावीच लागते, असं मुंबईमध्ये तरी आता सध्या हे सुरू आहे. ॲग्रोमेंट असतं 11 महिन्याचं.
तर तुम्ही बघू शकता हे माझं ड्रेसिंग टेबल आहे. आता तुम्ही म्हणाल ड्रेसिंग टेबलमध्ये मेकअपचं साहित्य ठेवायचं असतं, हे काय तू सगळं भरलंयस? तर तुम्हाला सांगते, मला एकतर मेकअप अजिबात आवडत नाही आणि मी मेकअप करत पण नाही, त्यामुळे माझ्याकडे मेकअपचे जास्त प्रोडक्ट्स वगैरे अवेलेबल नाही आहेत. जे काही आहे ते थोडेसेच बॉडी लोशन, परफ्युम्स, तेल वगैरे इतकंच काही आहे. ड्रेसिंग टेबलमध्ये खालच्या कपाटामध्ये मी सगळे काही कपडे ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेले. आणि इथं तुम्ही बघू शकता ज्या गरजेच्या वस्तू ज्या पोरांच्या हाताला लागू नयेत, पोरं म्हणजे लहान मुलं आहेत त्यामुळे ती काही धडपड करतात, पटकन पाडून लगेच फोडून टाकतात, म्हणताना ते सेफ्टीसाठी त्या आरशामध्ये म्हणजे ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवलेले आहेत. आणि इथे TV लावलेली आहे, त्या TVवरती थोडंसं डेकोरेटिंग केलेलं आहे, साईडला बटरफ्लायज वगैरे लावलेले आहेत. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता बेबींचे फोटोसुद्धा आहेत. आणि हे मी आता लावलेले नाही, तसं आम्ही पुण्यात होतो ना त्यावेळेसच ते आणलेलं आहे आणि ते सुद्धा इथे लावलेलं आहे. त्यानंतर पोरांसाठी मच्छरदाणीची सिस्टीम केलेली आहे, कारण मच्छर खूप असतात आणि त्याचबरोबर ते दिवस वगैरे काढत बसत नाही, कारण दिवसभर पोरं जरी झोपले तरी सुद्धा चावतात, शौर्याला मच्छर खूप चावतात. बघू शकता पोरं आमची किती छान मस्त अशी खेळत आहेत. ते दिवसभर बेडवरतीच असतात, खूप म्हणजे खाली वगैरे जास्त येत नाहीत, आले तरी पण परत रिटर्न बेडवरतीच असतात, कारण जागाच खूप कमी पडते पोरांना खेळायला. आणि इथं तुम्ही बघू शकता ही माझी ही शिलाई मशीन आहे. माझ्याकडे दोन शिलाई आहेत, एक साधी आणि एक 2 in 1. आणि ही वरती जी आहे ही जॉईन केलेली आहे. त्यानंतर हे आहे माझं देवघर आणि बघू शकता देवघरला मी असं काही सजवलेलं आहे, असे काही ही लावलेले आहेत, म्हणजे डेकोरेशन छोटंसं केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता पोरांनी भिंत्या किती रंगवून ठेवलेल्या आहेत. आता लहान मुलं म्हटल्यावर चालायचीच. त्यानंतर हा जो आहे हा आतून दरवाजा अशा प्रकारे दिसतो आणि इतका जो स्पेस आहे हा पोरांना खेळण्यासाठी आहे. ठीक आहे, बाल्कनी तशी बाहेर आहे, मात्र बाल्कनीमध्ये पण इतका काही स्पेस नाही आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता असं काही छोटंसं माझं देवघर आहे. आता मी इथं राहायला लागून माझ्या लग्नालाच बघायला गेलं तर 5 वर्ष झालेले आहेत, खूप काही नाही आणि खूप कमी पण नाही. आणि इथं माझ्या पोराची सायकल लावलेली आहे, म्हणजे माझ्या शौर्याची सायकल आहे आणि धान्यसुद्धा ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ही बाल्कनी आहे, इथं डेली वेअरचे कपडे असतात आणि इथं 2 खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत. जरी काही चहा वगैरे प्यायचं असेल बाल्कनीमध्ये तर बसून ठेवता म्हणजे पिता येतो. आणि तसं बघायला गेलं तर आतमध्ये ठेवायला जागाच नाही शिल्लक. आणि ह्या बाहेरच्या बाल्कनीतून असा काही व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटेल. बघू शकता हे करंजाडे आहे, करंजाडे सेक्टर 2 म्हणा किंवा पनवेल सगळं काही आहे. आणि त्यानंतर हे साईडला डोंगर आहे, खूप मस्त असा व्ह्यू. पावसाळ्यामध्ये इतकं छान दिसतं ना, असे वरून धबधबे पडत असतात, खूप छान असं मस्त असं. मात्र पावसाळ्यामध्ये कपडे वाळत घालण्याचा वगैरे प्रॉब्लेम खूप येतो. आता आम्ही जिथे राहतो ना तिथला थोडासा भाग अजून डेव्हलप होत आहे, म्हणजे तिथे बिल्डिंग्स वगैरे आता सध्या अजून तयार होत आहेत.
आता सध्या काम त्यांचं सुरू आहे आणि कपडे वाळत घालायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येतोय. आता इथे तुम्ही बघू शकता बाल्कन्यासुद्धा 2 परशाच्या स्पेसमध्ये आहे आणि जागा पोरांना खूप काही खेळायला नाही आहे, त्यामुळे पोरंसुद्धा खूप म्हणजे ही करतात. तसं वरांड्यामध्ये सोडते त्यांच्यासाठी त्यांना. आणि हे जे आहे हे टॉयलेट बाथरूम आहे आणि इथं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. बरेच जण म्हणतील त्यात काय दाखवायचं आहे, टॉयलेट बाथरूम वगैरे कशाला दाखवले, मात्र होम टूर म्हटल्यानंतर सगळं काही तुम्हाला दाखवावं म्हटलं. जे काही रिअल आहे तेच दाखवलेलं आहे. सजावट वगैरे अजिबात मी कशाचीही केलेली नाही आहे किंवा करायचं एक वेगळं आणि असणार एक वेगळं आणि दाखवणार एक वेगळं असं काहीही केलेलं नाही. जसं मी राहते तसंच रिअल लाईफ तुम्हाला मी दाखवत आहे. आता रिअल लाईफस्टाईल दाखवणं यात कसले आहे, प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असते. आणि हे बघू शकता, हे जे आहे हे किचन आहे, सॉरी थोडंसं शब्दांचे इकडे तिकडे होते, समजून घ्या. आणि हे किचन आहे आणि किचन पण खूप छोटा आहे. अगदी काही करायचं म्हटलं ना तर खूप पूर्ण ॲडजस्ट का खूप ॲडजस्ट करावं लागतं. आता भाड्याने राहायचं म्हटल्यानंतर थोडंफार ॲडजस्ट तर केलंच पाहिजे. तसं बघायला गेलं तर मी मुंबईत आल्यापासून 1 BHK flat घेतलेला आहे, मात्र इथं मुंबईत घेतलेला नाही, तो आमच्या गावाकडे सांगलीमध्ये घेतलेला आहे. आणि इथं तसं आम्ही जॉबसाठी करतो, जॉबसाठी राहतो, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं मी थोडंसं पीठ वगैरे त्याचबरोबर किराणा वगैरे ठेवलेला आहे. आणि इथे सुद्धा एक म्हणजे असे 3 कंपाऊंड 3 भागामध्ये किचन जे आहे ते डिवाईड केलेलं आहे आणि अशा प्रकारे काहीतरी ॲडजस्ट केलेलं आहे. तशा बऱ्याचशा वस्तू मी बेडमध्ये वगैरे भरून ठेवलेल्या आहेत आणि फिल्टर वगैरे जॉईन केला आहे, कारण इथं पाण्याचा प्रॉब्लेम असतो. पाण्यामुळे खूप आजारी पडण्याची शक्यता असते. मुंबईला प्रदूषण किती असतं माहितीच आहे तुम्हाला. त्यानंतर इथं थोडंसं बिनकामाचं जे काही साहित्य आहे ते पण ठेवलेलं आहे या बाल्कनीमध्ये. आणि या बाल्कनीमधून सुद्धा अशा प्रकारचा जो व्ह्यू आहे तो तुम्हाला पाहायला भेटेल. खूप छान असं वातावरण आहे, त्यामुळे रूम सोडू वाटत नाही, कारण रूममध्ये जागा जरी कमी असली ना तरी वातावरण छान असतं, खूप करमतं मस्त असं कसा दिवस निघून जातो काही समजत नाही. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मी एक ट्रायफॉड पण ठेवलेला आहे आणि इथं भांड्याची छोटीशी जाळी आहे, बाकीची सगळी भांडी आहेत ती बेडमध्ये वगैरे मी भरून ठेवलेली आहेत. आणि हा जो आहे हा फ्रीज आहे, हा फ्रीज पण आम्ही पुण्यातच घेतला आहे. सगळं काही पुण्यात घेतलं आहे, फक्त फिल्टर आणि कूलर तेवढं इकडं आल्यानंतर मुंबईला घेतलेलं आहे. आणि भांडी पण थोडी थोडीशीच मी काढलेली आहेत. आता फक्त म्हणजे 4 जणच आम्ही राहतो आणि भाऊ असतो तो कधीतरीच येतो, म्हटलं एकच त्याच्यासाठी तर जास्त लागतच नाही. आणि बघू शकता तुम्ही इतका किचनमध्ये सुद्धा एक परशी इतका स्पेस शिल्लक आहे. आणि ही बघू शकता माझी चिमणी कशी खेळत आहे बेडवरती, खूप मजा करतात पोरं, दिवसभर खेळतात, मात्र त्यांना आणखीन थोडंसं फेस असतो. तसं बघायला गेलं तर मी खाली कधीतरी म्हणजे रविवारी वगैरे फिरवायला त्यांना घेऊन जातेच, कधी जमलं तर जाते, नाही तर नाही. एक दिवशी गेले ना मग पोरं रोज जायला पाहिजे म्हणतात. पोरं बघा व्हिडिओमध्ये बाय करतायत तुम्हाला, तर हाय करायचं सोडून बाय करतो की हाय करतो त्याचा काय त्याला समजत नाही. आणि हे आता दिसताना तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप शांत दिसतात, मात्र दिसतात तसे नाहीत बरं का, खूप आगाव आहेत.
तर बेड जो आहे तो असा ॲडजस्ट केलेला आहे, तुम्हाला दिसावं म्हणून लाईट लावलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल दिवसासुद्धा लाईट लावते का. तर असा आहे माझ्या घराचा होम टूर. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा.
तर एव्हरीवन, तर होम टूर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर चला मग भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.